Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
ठीक आहे, चला इकडे. आज माननीय पोलीस आयुक्त यांचा आमचा ऑल इंडिया रिपोर्टर असोसिएशनच्या वतीने सत्कार करण्यात आला. तसेच आज गेल्या अनेक वर्षापासून, गेले सत पन्नास वर्षापासून सोलापूरमध्ये पोलीस चौक्या होते, ते काही दोन ते अडीच वर्षाची पोलीस चौक्या सोलापूरातील सर्व बंद आहेत. तर ह्याच्यामुळे नागरिकाला नाहक त्रास होत आहे. तर कुठलीही छोटी मोठी तक्रार झाली की आता पोलीस स्टेशनला जायला लागतो, तर त्याच्या अगोदर तसं नव्हती प्रथा. कुठलीही तक्रार झाली आपल्या मोहल्ल्याच्या जवळच्या पोलीस स्टेशनला त्या त्या हद्दीतल्या तक्रार द्यायचा अधिकार होता. तर काही दिवसापासून पोलीस चौक्या पूर्ण बंद झालेल्या आहेत. त्याच्यामुळे सोलापूर शहरातील पंधरा लाख लोकांच्या जनताला नाहक त्रास व्हायला आहे. तर माननीय पोलीस आयुक्ताला आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनाची दखल घेऊन सर्वात लवकरात लवकर पंधरा ऑगस्ट अमृतोत्सवाच्या निमित्ताने त्या निमित्ताने सर्व पोलीस चौकीमध्ये झेंडा झाला पाहिजे आणि त्या पोलीस चौक्या लवकरात लवकर सर्व सुरू केल्या पाहिजेत, अशी ऑल इंडिया रिपोर्टर असोसिएशनच्या वतीने आम्ही पोलीस आयुक्तांना निवेदन देण्यात आलेलं आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.